प्रत्येक वेळा आपला नाश्ता असतो उपमा, डोसा, कधी पोहे. तर आज आपण बनवूया palak paneer paratha. पालक पराठासुद्धा नाही आहे, palak paneer paratha अगदी मस्त लागतो. एकदा तुम्ही अशा प्रकारे करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आवडला ना तर मला कॉमेंट्स मात्र करून नक्की सांगा. तर चला आपण या रेसिपीला सुरू करायचे. इथे मी पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यात घालायचे थोडीशी साखर, त्याचबरोबर घालायचे मीठ. साखर का घालतो, कारण पालकमध्ये घातलं ना आपण तर पालकचा रंग अगदी छान राहतो, हिरवागार राहतो अगदी. पालक अगदी स्वच्छ धुवून वगैरे याची देठ काढून याला आपण त्या पाण्यामध्ये टाकायचे आणि त्याच्यामध्ये अगदी चमच्याने आतपर्यंत बुडवायचे, कारण पाणीचं प्रमाण मी इथे कमी घेतलेलं आहे. आणि याच्याबरोबर थोडंसं मीठ घातलं त्याच्यामुळे सुद्धा याचा रंग अगदी छान राहतो. आता हे फक्त जरासं शिजलं की पटकन काढून त्याला थंड करायचं. इथे आपण चटणी बनवणार, अगदी मस्त लागते. एखादा तवा किंवा पॅन घ्यायचा, तेल तेल टाकायचे, तेल गरम झालं लसूण, त्याचबरोबर सुक्या मिरच्या, एक चमचा चण्याची डाळ, त्याचबरोबर एक चमचा उडदाची डाळ टाकायची. आणि हे सगळं टाकलं की नंतर आपण टाकणार शेंगदाणे. शेंगदाण्याचे दोन मोठे चमचे टाका आणि नंतर सगळं व्यवस्थित छान असं भाजलं गेलं पाहिजे, कारण शेंगदाणे, तीळ, चण्याची डाळ सगळ्या काही वस्तू भाजल्या गेल्या पाहिजे. कच्च्या जर राहिल्या तर मात्र ही चटणी आपल्याला चांगली लागणार नाही आहे, कच्चेपणा येईल आणि शेंग आपली चटणी अगदी चांगली होणार नाही. आता हे मिश्रण आपण थोडंसं झालं की थंड करायचं आहे आणि नंतर आपण त्याला वाटून घेणार आहोत. आपलं मिश्रण थ-, चटणीचं थंड झालं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्या चटणीचं कॉम्बिनेशन आपल्याला पालक पनीरला ना अगदी छान आहे. म्हणजे याला कॉम याचं palak paneer तुम्ही कधी बनवलं ना तर याप्रमाणे चटणी बनवा, कधी असं पण बनवू शकतो, असं काही नाही आहे. थोडंसं मीठ घालायचं आणि वाटून घ्यायचं. मस्त अशी आपली चटणी रेडी झाली. त्याच्यावर आपण एक छानशी फोडणी द्यायची. आपण याच्या फोडणी पात्र पात्रामध्ये भांडा भांड्यामध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, जिरं टाकायचे, कढीपत्ता टाकायचं. हवं असल्यास तुम्ही हिंगसुद्धा टाकू शकता. मी इथे हिंग टाकलं नाही आहे, तुम्ही टाका, हरकत नाही. आणि या चटणीवरती आपण ही फोडणी द्यायची. पहा आपली मस्त अगदी चटणी ना इतकी मस्त बनते ना, तुम्हाला खरोखर सांगते, एकदा करून बघा तरच तुम्हाला कळेल की चटणी कशी झाली होती. पालक वाटून घ्यायचे तर पाक या मिक्सरच्या भांड्यात मी पालक थंड करून टाकले आहेत. दोन तीन अशा लसणाच्या पाकळ्या आणि चार मिरच्या टाकायच्या आणि तेही आता इथे एका भांड्यामध्ये पीठ घेतले मी दोन मोठ्या वाट्या आणि त्याचबरोबर एक चमचा घालायचा आहे बेसन, थोडासा मोठा घाला आणि त्याचबरोबर घालायचं याच्यामध्ये आपण ओवा. या बेसनने काय होतं माहिती आहे, क्रिस्पी होतो आपला जो paratha आहे छान क्रिस्पी होतो आणि ओव्याने सुवासही छान लागतो आणि चवही. मीठ घालायचे, त्याचबरोबर तीळ घातलेत एक चमचा मोठा. आणि हे जे आपण पालक वाटून घेतले ती सगळी प्युरी ह्याच्यामध्ये घालायची. सगळी अगदी मिक्सरच्या भांड्याला सगळी पुसून घाला. तुम्हाला जर जास्त जरासं पाणी घालायचं असेल तर अगोदर घालू नका, जस्ट एकच चमचा घाला.
सगळं काही आपण त्या पालक याच्यामध्ये अगदी मीठ चोळून घ्यायचं आहे, कारण आपण मीठ तीळ सगळं काही घातलं ना बेसन वगैरे, त्याला छान असं लागलं पाहिजे. आणि या पालकाला पाण्याचं प्रमाण अगदी जास्त असतं, म्हणून अगोदर पाणी टाकायचं नाही. आता इथे टाकायचं एक मोठा चमचा तेल, त्याच्यामुळे सुद्धा पीठ आपलं अगदी छान असं मळलं जातं. तुम्ही पाहाल ना की मला इथे पाण्याचा जरासुद्धा गरज पडली नाहीये. इथे मी पाणी पहा अगदी जरासुद्धा टाकलं नाहीये. अशा प्रकारे छान असं आपलं पीठ मळलं जातं, मस्त होतं अगदी. किती छान झाले. आता काय करायचंय, थोडंसं हाताला तेल लावून त्या पिठाला आपण लावायचंय. अशा प्रकारे पीठ झालं ना की म्हणजे काय होतं, तेल लावल्याने ते पीठ आणखीन मऊसूत असं होतं आणि पराठे मळायला आपल्याला बनवायला अगदी छान होतात. असं झालं. आता आपण फक्त याला दहा मिनिटाला झाकून ठेवायचे, त्यामुळे आपलं पीठही छान फुगलं जाईल. तोपर्यंत आपण काय करू, त्याच्या आतमध्ये घालण्याचं जे आपण मिश्रण बनवणार आहोत म्हणजे स्टफिंग बनवणार आहोत ती करायची. त्याच मी तव्यावरती तेल घातले, जिरं घालायचे, हिरवी मिरची बारीक चिरून घालायची आणि एक कांदा घालायचे, तो सुद्धा अगदी बारीक चिरून घालायचे. अगदी जर तुम्ही जाडसर घातला आणि जर तो कच्चा कच्चा राहिला तर मात्र पराठे फुटतील, म्हणून थोडासा बारीक कापून त्याच्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं याच्यामध्ये ना जरासा ओवा घालायचा, जरासा किंचित असा घाला. आणि नंतर मी इथे घातलंय पनीर. इथे पनीर एकदम मस्त अशा ना आपण इथे किसून घ्यायचं आहे, त्याला अगदी तोडायचं नाही. तोडला तर मात्र ते गाठी राहतील आणि मग पनीर आपला त्याच्यामध्ये जेव्हा आपण घालू पराठ्यामध्ये तर आपले पराठे फुटतील, म्हणून अगदी किसून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालायची कोथिंबीर आणि त्याचबरोबर इथे मी घालणार आहे थोडंसं अगदी मिक्स करून घेते. आणि सगळं मिक्स झालं की तुम्ही हवं असलं तुम्ही लाल तिखटसुद्धा घालू शकता. हळद तुम्हाला जर वाटते तर पण हळद जास्त करून न-, नका घालू, का का आपला जो पालक आहे तो अगदी हिरवागार आहे ना, म्हणून त्याला हळद नका घालू. आणि त्याच्यावरती आपण घालणार आहोत थोडेसे चिली फ्लेक्स. याच्या प्रकारे थोडंसं चिली फ्लेक्स घालायचे. मस्त असं आपलं हे झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण जर मिक्स झालं की काय करायचं, गॅस बंद करायची आणि गॅस बंद करून ह्याला आपण थंड करायचं. आणि तोपर्यंत आपण आता पीठ बघूया. पीठ आपलं मस्त असं छान झालेलं आहे. पहा अगदी मऊसूद झालं होतं, मी एकदा पाहिलंही होतं तर छान झालेलं आहे. आता एखादा असा आपण गोळा घ्यायचा आहे आणि पराठे करायला सुरुवात करायची. अगदी सोपी पद्धत आहे, काही नाही आहे, पण खायला मात्र सगळ्यात जास्त छान लागतात. पालक बरेच मुलंही खात नसतात, तर त्यावेळी काय होतं, अशा प्रकारे तुम्ही जर दिलं तर मुलांना तसं आवडेल सुद्धा. मुलं खायलाही तयार होतील, त्यांचा रंगही सुंदर दिसतो, दिसायलाही सुंदर, खायलाही चांगलं. आणि त्याशिवाय आपण पनीर आतमध्ये टाकणार आहे म्हणजे मुलांना तर नक्की आवडेल. तुम्ही अशा प्रकारे पराठे करून ना तुम्ही शाळेमध्ये मुलांना त्याप्रमाणे करून सुद्धा देऊ शकतात. आता पहा मी सगळं असं बोलता बोलता चपाती मस्त असे लाटून घेतली आहे आणि हे जे पनीरचं जे आपण जे मिश्रण आहे ते मधोमध असं टाकायचं आहे. इथे मी गोलाकार असे पनीरचे पराठे करणार नाही, चौरस असे करणार आहे, म्हणून त्याच्यात अशा प्रकारे मधोमध ठेवून एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने ज्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे चांगलं व्यवस्थित फोल्ड करून अगदी छान असं दाबून घ्यायचं आहे. हळूहळू आपण मस्त असे पराठे लाटून घ्यायचे, काही फुटत नाहीये, अगदी व्यवस्थित होतात. फक्त तुम्ही हीच काळजी घ्या की पनीरला किसून घ्यायचं, बस एवढंच आणि काही नाही. अशा प्रकारे सगळा paratha आपला झाला. मी गॅसवरती तवा तर रेडीच ठेवलेला आहे. paratha आपला छान लाटून झाला तर आपण तव्यावर टाकायचं आहे, उलट करायचं आहे, उलट दोनदा असं उलट करून पहा. हे थोडंसं झालं, नंतर मी काय केलं, तूप टाकले मस्त असं वरून खालून. तुपाशिवाय तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता. अशा प्रकारे टाकलं की नंतर आपण छान असा तो खरपूस असा होतो आणि तो चांगला फुलतो सुद्धा, अगदी मस्त असा paratha होतो. अशा प्रकारे तुम्ही एकदा पराठे करून बघा, बघा तो आपोआप छान असा फुलला जातो. अशा प्रकारे अगदी मस्त आपले पराठे रेडी झालेत. अशाच प्रकारचे पराठे आपण सगळे करून घेणार आहोत. आपले पराठे बघा सगळे अगदी मस्त रेडी झालेत, अगदी मऊसूत अगदी झालेत आणि त्याच्याबरोबर मी लोणचं आणि ती चटणी ठेवली आहे, अगदी मस्त लागतात. तुम्ही एकदा करून पाहिलात की तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि माझी रेसिपी पहा, याच्या आतमध्ये तुम्हाला स्टफिंगही दाखवली आहे. आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा आणि प्रत्येकांकडे शेअर करा. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.